नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री, तर ओम नमः शिवाय. आज आपण चाललेलो आहोत दक्षिण काशी श्री क्षेत्र हरिहरेश्वरला. तर आज आहे तिथे यात्रा. तर त्या यात्रेमध्ये आपल्याला आता आज काय काय बघायला मिळतंय तर बघूया. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मुंबईपासून हे क्षेत्र सुमारे दोनशे तीस किलोमीटर आणि पुण्यापासून जवळपास एकशे ऐंशी किलोमीटरवरती आहे. आता आपण वेसवी ते बागमांडले अशी फेरीबोट सेवा आहे, त्या फेरीबोट सेवेतून जाणार आहोत पलीकडे Raigad जिल्ह्यामध्ये.
गर्दी बघा किती आहे आज हरिहरेश्वरच्या यात्रेला जेटीमध्ये. गर्दी बघा किती आहे आज, दाखवतो. ही बघा किती गर्दी झालेली आहे आज. महाशिवरात्री हरिहरेश्वरची यात्रा असल्यामुळे इथे एक युट्यूबर पण आहेत आपले, S for satish. हा गर्दी बघा, ची गर्दी बघा किती आहे. नाहीतर दहा बारा फक्त बाईक असतात. आज फुल गर्दी आहे बाईकची, पूर्ण इथपर्यंत बाईक लागलेले आहेत. बोट आता सुटलेली आहे. सतीश, S for satish बघा इथे.
हरिहरेश्वरचा हा मेन गेट आहे, हा श्रीवर्धनकडे रोड जातो. तर हा एंट्रन्स पॉइंट आहे हरिहरेश्वरचा, खूप छान पद्धतीने बनवलेला आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण आता आतमध्ये एंट्री केलेली आहे हरिहरेश्वरला. तर इथून पुढे बघूया वगैरे. इथे बाजार लागलेला आहे, यात्रा आहे
तिकडून आले इथपर्यंत.
Mandangad. हो,
काय इथपर्यंत का? मी पण फर्स्ट टाइम आलो यांच्या इथं.
पूर्ण या साईडला बाजार, चप्पल वगैरे कपडे असा लागलेला आहे. आपल्याला त्या साईडला जावं लागणार आहे. तिकडे कलिंगड आहेत, इकडे लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत. Harihareshwar हा बीच रिसॉर्ट आहे.
गर्दी बघा, आज यात्रा आहे त्याच्यामुळे आज खूप जास्त गर्दी आहे. लहान मुलांसाठी गॉगल्स वेगवेगळ्या व्हरायटीचे लागलेले आहेत. इथून आपण आता प्रवेशद्वारात एंट्री करतोय. आपण आता एंट्री करतोय. हा यात्राचा मंडप आहे. बरेच जण ओळखीचे आले असतील इकडे आज. इकडे रसवंती गृह आहे, इकडे सरबत आहे, इकडे सरबत सगळे सगळ्या प्रकारचे सरबत इथे मिळत आहेत. हे बघा, इकडे खेळणी वगैरे, कॅप वगैरे आहेत, खेळणी वगैरे कॅप वगैरे आहेत. इकडे लहान मुलांची खेळणी. इथे गर्दी बघा किती आहे, गर्दी नुसती मरणाची गर्दी आहे. हे बघा इकडे फोटोज वगैरे, इकडे प्रसाद वगैरे आहे बघा, मिठाई प्रसाद. ओके काका, ओके. त्या मंडपातून चाललोय आपण. हे बघा गॉगल, फुगे, कोणती खेळणी शंभर रुपये आहे. इकडे काय किचन्स वगैरे आहेत, छान छान किचन्स आहेत हे बघा. थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर आपल्या मंदिराकडे इकडे अस्थि विसर्जन घाटाकडे जाता येते. नमस्कार खाडे सर, काय म्हणताय? येतो त्याला? हा येऊ.
छान वाटतं आतमध्ये. आणि हे वरती मंडप केल्यामुळे जरा सावली वगैरे आहे. इकडे कंदी पेढे वगैरे आहेत. हे बघा, इकडे छोट्या मूर्ती वगैरे आहेत. इथे किचन्स वगैरे आहेत, ब्रेसलेट किचन, इथे हार वगैरे. आता आपण बाहेर आलेलो आहोत. बाहेर इन the sense मंदिराच्या आतमध्ये तिकडे प्रवेश करताना त्या साईडला आहे मंदिर. प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथून घेऊ शकतो आपण. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला आहे आपण. बघा कुठून आहे, तिथून अशी लागलेली आहे पूर्ण मागून फिरून तसा तिकडून या आतमध्ये आहे. एकदा आपण आतमध्ये जाऊन बघूया. सजावट केलेली आहे आतमध्ये मंदिराची. ती रांग अशी आहे, दीपस्तंभ आहे ते. ऊन बघ किती आहे, पूर्ण फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे. आता आपण प्रदक्षिणा मार्ग आहे हा, तर त्या साईडला चाललोय. प्रदक्षिणा मार्ग,
हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे.
गर्दी फुल आहे.
ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीसमध्ये केल्याचे पुरावे आहेत.
साईडला बीच आहे आणि हा असा वरती प्रदक्षिणा मार्ग आहे आणि त्याच्या खाली हे मंदिर आहे.
येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत.
सुंदर व्ह्यू आहे. अरेबियन सी आहे, हरिहरेश्वरचा किनारा आहे. तर आता आपण खाली उतरत आहोत प्रदक्षिणा मार्गाला. तर बघू शकता दोन डोंगरांच्या मध्ये तर खाली जात आहोत.
या क्षेत्रात ज्या चार टेकड्या आहेत त्यांच्यासारखी रचना हरिहरेश्वराच्या लिंगावर दिसून येते. या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यावर कराव्या लागणाऱ्या प्रदक्षिणेचा मार्ग डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकामधून जातो. या मार्गावरील शे दीडशे पायऱ्या खाली उतरून या डोंगराची प्रदक्षिणा पूर्ण केली जाते.
या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्यामुळे तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्र किनारा लाभला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांतावते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो.
ही अशी चढाई आहे. आता वरून लोक काही उतरत आहेत खाली, बघूया. आता लोक खाली उतरत आहेत, तर आता आपण खाली जाऊया. हाफ पार्ट कव्हर केलेला आहे.
Raigad जिल्ह्यातील श्री क्षेत्र Harihareshwar हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वरला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. Harihareshwar हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी आणि पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्यामुळे त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री क्षेत्र हरिश Harihareshwar हे शिवस्थान पेशव्यांचे किल कुलदैवत आहे. येथे असलेली काळभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देखील देवळे महत्त्वाची स्थाने आहेत.
आणि आता आपण समुद्राच्या मुखाजवळ आलो. ही खूप अगोदर कोरलेलं, त्यांच्या जुन्या काळातली मूर्त्या वगैरे आहेत. आपण वरून आलोय. ही जागा बघा, काही लोक यायला घाबरतात वरून, रिटर्न सुद्धा येतात. बांधकाम केलेलं आहे, तो खूप वर्षापूर्वीचा आहे.
Kokan किनारपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद समुद्रकिनारा, तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसवलेले हे तीर्थस्थान आहे.
ते दगडात कोरलेलं बघा पाण्याने देव आतमध्ये पाण्याने भरलेला आहे. हा बघा किती जबरदस्त असा बनलेला आहे पाण्यापासून. बघू शकता पाण्यापासून क्लीन झालेली. लाटा बघा कशा पाणी लागून लागून बघा कशी छान अशी डिझाईन झाली. या साईडला पण जाऊन बघूया आपण. लाटा येतात आणि डिझाईन बघ किती छान प्रकारे केलेली, सुंदर. आता इथून आपण हा जो ब्रिज बांधण्याचं काम चालू आहे, म्हणजे बाणकोट दिसत आहे आपल्याला इथे. इथे बाणकोट दिसत आहे. बाणकोट तसाच पुढे तिथे वरती किल्ले, हा इथे आपल्याला बाणकोटचा किल्ला दिसत आहे. हा इकडे जो टोक दिसत आहे तो वेळासचा टोक आहे. तर शुक्ल तीर्थ म्हणून हे आहे, आपण आतमध्ये बघूया. हे बघा गंगा म्हणायची. हे बघा पाणी पाणी आहे आतमध्ये इथे दिसते आपल्याला. तर इथून म्हणायचे की गंगा यायची वगैरे असं. तर आतमध्ये बघा कसे दगड वगैरे अडकले आणि आपण आतल्या साईडला आहोत पूर्ण, हे लोक बाहेर आहेत पूर्ण. तर पाणी बघा कसं आहे, एकदा चव त्याची चाखून बघतो. पाणी गोड आहे, पाणी गोड आहे, छान आहे. चला आपण बाहेर जाऊ. दक्षिणा पूर्ण करतो. इकडे समुद्र, या साईडला निवांत लोक अशी बसली. वारा आहे. तर इकडं आलोय आपण. हा इकडं समुद्र किनारा आहे आणि हे मंदिराकडे जायला हा रस्ता. आपली प्रदक्षिणा पूर्ण होते. नारळ पाणी वगैरे आहे. इतकी अजून गर्दी आहे. मंदिरात एंट्री करतोय आपण आता. कालभैरव मंदिरात आहोत आपण आता.
Harihareshwar क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ काळभैरवाचे आहे.
असे अजून सगळी गर्दी आहे.
याची एक आख्यायिका अशी आहे की बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले आहे.
इथे मंदिर आहे. कदाचित आतमध्ये व्हिडिओ करून देणार नाही, इथूनच करतो व्हिडिओ. छान असं सजवलेलं आहे, लाकडाचं आहे.
दुसरी आख्यायिका अशी आहे की अगस्ती मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते तेव्हा हरिहरेश्वरातील चार स्वयंभूलिंगाच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले.
कालभैरव मंदिरातली केलेली सजावट बघा.
आपण आता काळभैरवाच्या मंदिरामध्ये आहोत.
कालभैरव मंदिर आहे हे. तर आतमध्ये जाऊन आपण Harihareshwar प्रवेशद्वार आणि ही एवढी सर्व गर्दी. इथे आतमध्ये एंट्रन्स आहे, पण आपण मा- या साईडने जाणार आहोत. इथे पालखी सजवलेली आहे.
Harihareshwar, कालभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायक व हनुमान अशी चार मंदिरे, तसेच समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड, विष्णुतीर्थ अशी अनेक ठिकाणे आहेत.
मध्ये पूर्ण गर्दी आहे.
कर्नाटकातील गोकर्ण ते ठाणे जिल्ह्यातील निर्मळ हे पाचशे मैलांचे दक्षिणोत्तर अंतर व अठ्ठेचाळीस मैल रुंद एवढा प्रचंड परिसर हा श्री क्षेत्र हरिहरेश्वरचा परिसर मानण्यात येतो. सावित्रीला दिलेल्या वराप्रमाणे ब्रह्मदेवाने सावित्रीसह यज्ञ केला.
दर्शन घेऊन आता आपण बाहेर निघत आहोत. आणि इथे गाभाऱ्यात सजावट बघा किती छान प्रकारे केलेली आहे.
या Harihareshwar क्षेत्राच्या दक्षिण दिशेला व उत्तर दिशेला बारा ज्योतिर्लिंगस्थाने आहेत. देशात एकूण एकशे आठ तीर्थस्थाने असली तरी प्रमुख तीर्थ Harihareshwar आहे असे मानले जाते. Harihareshwar चा महापवित्र क्षेत्र असा उल्लेख श्री Harihareshwar महात्म्य पोथीमध्ये आहे.
Harihareshwar ची पालखी सजवलेली आहे. एकदा आपण बघूया.
हरिहर नावाच्या पश्चिमाभिमुख असलेल्या या देवात हरिस्वरूप व हर स्वरूप या दोन्हींचा संगम झाला आहे.
आता आपण आलोय बीचवरती, त्या साईडला मंदिर आहे आणि इकडे सर्व बीचवरती लोक एन्जॉय करतायत, समुद्राच्या पाण्यात आंघोळ वगैरे करतायत. थोडासा पुढे जाऊया. बाकी सगळं एन्जॉय करतायत समुद्र. थोडा गाडी पण एन्जॉय करतायत. त्याचबरोबर इकडे या गाड्या एन्जॉय करतात. आपण कंदी पेढा घेतलाय, बाकी मलाई पेढा, मावा पेढा वगैरे पण आहे या काकांकडे. तर आता आपण परतीचा प्रवास करतोय. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपलेला आहे. आता आपण घरी चाललो आहोत, फेरीबोटमध्ये आहोत. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही घरी बसून हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या रिलेटिव्हना सबस्क्राईब करायला सांगा आणि शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.